नमस्कार, मी विजया वामन. गणित विधानसभेचं या सिरीज अंतर्गत आपण वेगवेगळ्या मतदारसंघातील विधानसभेचं गणित समजून घेत आहोत. इच्छुक उमेदवार कोणते आहेत, तुल्यबळ उमेदवार कोण ठरणार आहे आणि नेमकं त्या विधानसभा मतदारसंघात यावेळी हवा कुणाची आहे हे समजून घेण्यासाठी आपण वेगवेगळ्या मतदारसंघांचा आढावा घेत आहोत. तर आज आपण आहोत भोसरी विधानसभा मतदारसंघामध्ये. या ठिकाणी महाविकास आघाडीकडून सुलभा उबाळे यांचंही नाव चर्चेत आहे. त्या सुद्धा विधानसभेच्या तिकिटासाठी किंवा विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी दावेदार आहेत. मग अशा सगळ्या गणितांमध्ये आता महेश लांडगे विरुद्ध नेमकी कोण मैदानात येणार आणि त्यांच्याकडे असणारे मुद्दे नेमके कोणकोणते आहेत हे समजून घेऊयात. नमस्कार.
नमस्कार.
जसं विधानसभा निवडणुकांचं वारं सुरू झालंय, जसं म्हणजे सरकारमध्ये जशा फाटाफुटी झाल्या, दोन शरद पवार अजित पवार गट, उद्धव ठाकरे शिंदे गट, भाजप अजून फुटली नाही म्हणा पण भविष्यात फुटू शकते, जसे गटतट झाले त्याचा परिणाम असा आहे की प्रत्येक मतदारसंघामध्ये इच्छुकांची भाऊगर्दी वाढली. मग अशामध्ये सगळेच जण मैदानात येत आहेत. मग या विधानसभेकडे तुम्ही कसे बघता? तुम्ही एक दावेदार आहात, नेमकं कशा पद्धतीने पाहता?
या विधानसभेमध्ये दावेदार जरी जास्त असले तरी आमच्या पक्षाचा असा आदेश आहे की महाविकास आघाडीचाच आमदार आला पाहिजे आणि त्यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्नशील आहोत.
आम्हाला एक मुद्दा समजला नाही. अगोदर महाविकास आघाडीत म्हणजे चिंचवड पोटनिवडणुकीतही पाहायला भेटलं की आपलेच एकाच पक्षात दोघं तिघं उभे करायचे, पाडापाडी करायची. यावेळेस महाविकास आघाडी एवढी स्ट्रॉंग कशी, जो उभा असेल त्याला काम करू, म्हणजे तुम्ही ठरवलंच आहे का समोरचा आमदार पाडायचंच म्हणून?
हो, निश्चितपणे. आमचा शत्रू या ठिकाणी जो आहे तो आत्ताच्या घडीला तरी भारतीय जनता पार्टी आहे आणि पूर्ण महाराष्ट्रामध्येच तो एक नेरेटिव्ह आमच्याकडनं सेट आहे की ज्यांनी आमचा पक्ष फोडला, मग तो शरदचंद्रजी पवार साहेब असेल किंवा उद्धवजी ठाकरे साहेब असेल, आणि काँग्रेस थोडक्यात वाचली आहे, तर ज्यांनी आम्हाला या प्रकारे त्रास दिलाय त्यांना आम्हाला घरात बसवायचं.
बर, आम्ही सुलभा उबाळे यांचं नाव शिवसेनेच्या रणरागिणी म्हणून ऐकतो. सुलभा उबाळे समोर असल्या तर समोरचा टीका करताना दोनदा विचार करतो. अशा सुलभा उबाळे म्हणजे महिलांसाठी तुम्ही खास करून काम करतात, पण 2014च्या निवडणुकीत असं वाटलं की महिलांनीच कुठेतरी तुम्हाला मागं बॅकफुटला आणलं. नेमकं हे घडलं का घडवून आणलं गेलं होतं?
2014ला भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना ही आमची युती होती आणि ती अचानक युती अगदी म्हणजे उमेदवारी फॉर्म भरायच्या आधी थोडे दिवस आधीच ती तुटली. त्यामुळे मतदारसंघामध्ये सगळा गोंधळ उडालेला होता सगळ्याच ठिकाणी आणि त्यावेळेस जरा मोदीची लाट असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होती.
आणि महिला आणि पुरुष हे गणित लोकांना समजेपर्यंत या निवडणुका सुरू झालेल्या होत्या आणि पराभव झाला. परंतु आमचा पराभव हा फक्त शिवसेना आणि भाजप युती तुटल्यामुळे त्यावेळेस झाला होता. दोन्ही उमेदवार हे एका बाजूचे होते, म्हणजे एकनाथ पवार हे भारतीय जनता पार्टीकडनं होते आणि आम्ही एका बाजूचे असल्यामुळं पलीकडचा उमेदवार जो आहे तो अपक्ष निवडून आला. आणि जो अपक्ष उभा होता त्या उमेदवारांनी प्रत्येकाच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना असं सांगितलं की मी निवडून आल्यावर तुमच्या पक्षात येणार आहे. म्हणजे त्यांनी ते नावाप्रमाणे धूर्तपणा केला आणि ते फायदा मिळवला आणि मग सत्ताधारी पक्षामध्ये ते गेले.
बर, तुमचं काम खास करून महिलांसाठी, म्हणजे आम्ही बघतोय की सरकार म्हणून महिलांच्या बाबतीत हे सरकार आत्ता 6 महिन्यात जागं झालं. मग लाडकी बहीण योजना, सगळ्या सगळ्या बहिणी बहिणीच आहेत, सगळीकडे योजना, राख्या बांधण्याचे कार्यक्रम सुरू झालेले आहेत. पण तुम्ही गेल्या 10 वर्षांपासून कामं करतायत, खास करून महिलांसाठी तुम्ही स्टँड घेतायत. मग इतक्यांदा महिलांसाठी स्टँड घेतलेला असताना भोसरीकरांना किंवा वैयक्तिक ह्या पुढाऱ्या लोकांनाही का वाटत नाही की मतदारसंघात महिला आमदार हव्यात?
खरं तर सगळ्याच ठिकाणी हे महिलांच्या बाबतीत म्हणाल ना तर थोडंसं आहे की महिला ज्या असतील त्यांना निर्णय प्रक्रियेमध्ये घ्यायचं नाही.
बरोबर.
महिला आता आरक्षण विधानसभेमध्ये येऊ घातलंय, परंतु ते यावेळेस येणं अपेक्षित होतं पण ते आलं नाही. जर विधानसभेमध्ये महिला आरक्षण आलं असतं तर आमच्या या शहरामध्ये याआधीच तिन्ही ठिकाणी आमदार महिला झाल्या असत्या. परंतु महिलांना त्या दर्जाचं अजूनही मतदारसंघामध्ये काही ठिकाणी समजलं जात नाही की महिला आमदार कशाला, मग आम्ही महिलेच्या दारात जायचं का? ज्या बहिणींचं आता हे लाडकी बहीण म्हणून कौतुक करतायत त्या महिलांना यांनी कुठल्या प्रकारचं म्हणजे दर्जा दिलेला आहे हे आता समजून येतं की आपण म्हणताना फक्त राखी बांधायची आणि तू मतं द्या, तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्या. आपण बघितलं राणाने जे काही केलं, ही त्यांची मानसिकता आहे. आणि महिला म्हणून आता महिलांनाच आता वाटायला लागले कुठेतरी की आमचे प्रतिनिधी असायला पाहिजे. आणि जे आम्ही काम करतोय गेले 10 वर्षापासून नाही तर मी 97 पासून या क्षेत्रामध्ये काम करते. नुसतंच नगरसेवक म्हणून काम केलं नाही, बाकीच्या गोष्टीमध्ये महिलांसाठी काय करायला पाहिजे, मग त्यांना स्वयंरोजगार असेल, त्यांचे पर्सनल काही इश्यूज असतात, सामाजिक इश्यू असतात किंवा फॅमिली मॅटर्स असतात, या विषयात काम करणं हे आमचं राहिलेलं आहे प्रत्येक वेळेस.
बरं, तुम्ही काम केलंय किमान ते तुम्ही सांगू शकता आणि आम्ही सुद्धा सोशल मीडियावरती पाहू शकतो. पण कालचंच भोसरीचे विद्यमान आमदारांचं स्टेटमेंट आहे, जर बदलापूरची घटना भोसरीत घडली असती तर भरचौकात त्याला आम्ही ठेचला असता. घरात होण्याची वाट बघतायत का विद्यमान आमदार?
<laughs> त्यांना लक्षात नसेल कदाचित की ते सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत आणि ज्या गृहमंत्र्यांच्या नावावरती त्यांचं सगळं इकडं या ठिकाणी चालते दहशत आणि सगळ्या गोष्टी, त्या गृहमंत्र्यांना त्यांना साधं एक फोन किंवा एक पत्र किंवा एक ट्विट करावंसं वाटलं नाही की एवढी मोठी घटना घडली तर त्याचा निषेध आम्ही करतोय भोसरी विधानसभा म्हणून. आपण आपल्या घरामध्ये होण्याच्या आधी तुम्ही जे विधानसभेमध्ये शपथ घेता त्यावेळेस तुम्ही सगळ्या महाराष्ट्रातल्या जनतेचे तुम्ही बांधील असता. आणि आता तुम्ही म्हणाल तर आळंदीमध्ये एक 12 वर्षाच्या मुलावरती अनैसर्गिक अत्याचार झाला, म्हणजे तो अनाथ मुलगा होता. मग आळंदी काही फार लांब नाहीये.
बरोबर.
म्हणजे तुम्ही स्वतःला संतही म्हणता, तुम्ही स्वतःला पैलवानही म्हणता, तुम्ही सगळा स्वतःला डॉनही म्हणता, दादाही म्हणता. मग अशा वेळेस तुम्ही वाट नाही बघितली पाहिजे. आणि भोसरी मतदारसंघात अत्याचार झाले नाहीत असं अजिबात नाहीये. क्राईम रेट जर काढला तर या पिंपरी चिंचवडमध्ये भोसरीच एक नंबरला आहे.
तोच माझा मुद्दा होता की महेश लांडगे म्हणतात भोसरीत झालं तर, या जर तरच्या विषयामध्ये गेल्या 10 वर्षांमध्ये इथे काही घडलेलं नाहीये का?
भरपूर वेळा, म्हणजे आत्ताच तुम्हाला मी सांगते, गेल्या 10 वर्षातलंच म्हणाल तर या ओटा स्कीम मधली आमच्या एक माळरानावरती 4.5 वर्षाच्या मुलीला निर्घृण बलात्कार करून निर्घृण हत्या झाली. आज अल्पवयीन मुलींना पळवून नेण्यात येतं, अल्पवयीन मुलींवरती अत्याचार होतात किंवा आत्महत्या केल्या जातात. अशा बऱ्याच घटना आहेत. महिला असतील, मुली असतील, या सगळ्या घटना भोसरीमध्ये घडलेल्या आहेत. पण ह्यांना त्याच्याशी काही घेणं देणं नाहीये. यांना फक्त आणि फक्त दाखवणारी विकास कामं की ज्याच्यातनं टक्केवारी मिळते, टेंडरमध्ये रिंग करणं, बिल्डर्सला धमकावणं, जागा बळकावणं, अशा प्रकारच्या कामांमध्ये इंटरेस्ट आहे. लोकांच्यासाठी काही नाही. आता लाडकी बहीण आल्यानंतर सगळ्यांना बहिणीचा उमाळा आलाय.
<laughs> ते आहे. त्यात आणखी एक इन्क्लूड विषय की खास करून महिलांच्या बाबतीत जर भोसरीमध्ये किंवा आजूबाजूच्या परिसरात काहीही घडलं तर पहिल्यांदा संपर्क हा सुलभा उबाळे यांना होतो. महिलांसाठी असं तुम्ही काय पेरून ठेवलंय की महिलेवरती अत्याचार झाला किंवा आपल्याला न्याय, पोलिसांच्या अगोदर लोक तुमच्याकडे काय येतात?
आमच्या सक्सेस स्टोरीज आहेत आमच्याकडे. म्हणजे दामिनी ब्रिगेड नावाची माझी संस्था आहे. त्या संस्थेच्या माध्यमातून आम्ही एक नंबर पब्लिश केला होता आणि त्या जे व्यक्ती आमच्याकडे तक्रार करेल त्याचं नाव आम्ही डिस्क्लोज करत नव्हतो. आणि त्याच्यावरती जाऊन तातडीने आमच्या महिला जाऊन ॲक्शन घेऊन पोलिसांच्या ताब्यात त्या गुन्हेगाराला देऊ केलं होतं आम्ही. त्याच्यामुळे लोकांचा विश्वास बसला की ह्यांना फोन केल्यानंतर आम्हाला न्याय मिळतो. किंवा फॅमिली मॅटर्स जे असतात, म्हणजे फ्री काउन्सिलिंग सेंटर आहे आमचं राजमाता जिजाऊ, त्याच्या माध्यमातून आत्तापर्यंत आम्ही 100 ते 125 मुलींना त्यांच्या घरी नांदायला पाठवले, डिस्प्यूट मिटवलेत. तर पोलीस अशा वेळेस पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर म्हणतात की तुम्ही त्यांच्याकडे जा आणि पहिल्यांदा प्रयत्न करा मिटवायचा, नाही मिटलं तर मग आम्ही बघतो. आणि अशा ह्याच्यामध्ये काही प्रतिष्ठित कुटुंब असतात, त्यांना पोलीस स्टेशन आवडत नाही.
बरोबर.
तर अशा वेळेमध्ये त्यांना आमच्याकडनं न्याय मिळालेला आहे आणि आम्ही कुणाची नावं कधी कुणाला सांगत नाही.
बरोबर. आम्ही जेव्हा येत होतो, म्हणजे भोसरी विधानसभेचा जेव्हा आढावा घ्यायचा होता, आम्ही पाहतोय की भोसरीमध्ये खूप झपाट्यानं आत्ता विकास कामं सुरू झालेत. आत्ता हा शब्द यासाठी वापरला कारण माझं इकडे येणं जाणं हा कंटिन्यू असतं. निवडणुका आल्या की 2-3 महिने अगोदर रस्ते खोदायचे, वेगवेगळे प्रकल्प, नारळ फोडायचे, देवदर्शन यात्रा घडवून आणायच्या, दहीहंडीचे कार्यक्रम घ्यायचे, हे फक्त निवडणुकांच्या 4 ते 5 महिने अगोदर होतं.
मग उर्वरित हे 3-4 वर्ष कुठे जातात, काय करत असतात नेमकं?
निवडणुका आल्या म्हणण्यापेक्षा लोकसभेला जो निकाल लागलाय ना, त्या निकालाने ते सगळे हडबडलेले आहेत आणि त्यांचे कायम सर्वे चालू आहेत.
हम्म हम्म. बरोबर.
म्हणजे भारतीय जनता पार्टीकडे एवढं आता म्हणजे घबाड आहे की ते दर महिन्याला म्हटलं तरी सर्वे करतात आणि त्या सर्वेतनं त्यांच्या लक्षात आले की त्यांच्या जे आत्ताचे विद्यमान आमदार आहेत ते पिछाडीवरती आहेत.
हम्म हम्म हम्म. बरोबर.
त्यामुळं त्यांनी त्यांना सांगितले, जर तुम्ही तुमचा परफॉर्मन्स वाढवला नाही तर तुम्हाला कदाचित तिकीटही मिळणार नाही. म्हणून एवढी हडबड झाली आहे की या आमच्या मतदारसंघामध्ये भजनी मंडळांना हार्मोनियम, पखवाज, टाळ, ज्येष्ठ नागरिकांना लागणारं त्यांचं साहित्य, महिला भगिनींना भीमाशंकरच्या यात्रा मोठ्या प्रमाणात, आखाडामध्ये हजारो लोकांना जेवण, अगदी रुद्राक्ष वाटप आणि प्रत्येक ठिकाणी जे मंदिरं चालू आहेत त्यांना 5-5 लाख रुपयाची कॅश आणि अशा प्रकारचे म्हणजे पाऊसच सध्या मतदारसंघात चालू आहे.
हम्म. बर. हम्म
तुम्ही सांगा, ज्यांनी काम केलेलं असतं, ज्यांना स्वतःच्या कामावरती विश्वास असतो, त्यांना एवढं गडबड करायची काही गरज नाही.
हम्म.
एवढा पैशाचा पाऊस की लोकांना असं वाटतं की हे पैसे आले कुठून बाबा.
तेच भोसरीच्या विद्यमान आमदारांकडे एवढा पैसा आला कुठून?
आता तो ईडी आणि सीबीआय जर कदाचित बाकीच्या लोकांवर लागण्यापेक्षा त्यांच्याकडे लागली असती तर निश्चितपणे ह्याचं उत्तर मिळालं असतं.
हा, बातमी आली होती लंडनमध्ये पण हॉटेल वगैरे, म्हणजे आमटा घे चिमटन बडबड्याचा बोबाटा असं तिथं झालं. अमोल कोल्हे कुणाला म्हटले, तिकडून रिप्लाय कुणाचा आला, काय आहे काय भोसरीमध्ये आहे काय कुणाचं हॉटेल?
भोसरीमध्ये आमच्या म्हणजे आता काही माजी आमदार होते, त्यांचा अमेरिकेला व्यवसाय होता.
हम्म हम्म हम्म.
मग ह्यांनाही वाटलं असेल बाबा त्यांनी अमेरिकेला केलाय, त्यांची त्यांची कॉम्पिटिशन सारखी चालूच असती, तर मग आपण का नको?
हम्म हम्म हम्म.
स्वतःच्या नावावर करायला हिंमतच लागते ना, कारण तो सफेद व्हाईट मनी पाहिजे त्याला.
बरोबर.
तुम्ही आता हे अशा प्रकारचे कमवलेले पैसे स्वतःच्या नावावर घेऊ पण शकत नाही ना, ते तर तेवढं तर लहान मुलाला सुद्धा कळतं. आणि जरी असेल नसेल, दुसऱ्याच्या जरी नावावर असेल तरी ते शोधायचंच म्हटलं तर सरकार बदलल्यानंतर ते शोधता पण येईल. पण आता अमोल कोल्हेंनी तर नावच नाही घेतलं, मुळात नाव नाही घेतलं तर तुम्हाला का वाटलं? आणि वाटलं ते वाटलं तर त्याचा खुलासा द्यायसाठी तुम्ही बाकीच्या चॅनल्सचा आधार घेतला, तर त्यामुळं पब्लिक है वो सब जानती है.
बर. आपण पुन्हा जर विधानसभेच्या गणिताकडे आलो तर आम्ही तिथे पाहिला रश्मिताई ठाकरेंसोबत तुमचा फोटो आहे. जेव्हा शिंदे गट वेगळा झाला, भले भले त्यात वाहून गेले किंवा भले भले त्यांना सोडून गेले, कित्येक टर्मचे आमदार मंत्री ज्यांना म्हणजे रस्त्यावरून मोठं केलं, जे बाळासाहेब ठाकरेंचे सच्चे शिवसैनिक वगैरे असं म्हणत सगळे शिंदे गटात गेले. सुलभा उबाळे पण जाऊ शकत होत्या.
काय ना की बाळासाहेबांनी जे शिवसैनिकांना जे विचार दिलेत, जे प्रेम दिले, जे संस्कार दिलेले आहेत, शिवसेना एक संघटना आहे, पक्ष मुळात नाही. आणि आपण आपल्या घरातला कुटुंबातला जर एखादा व्यक्ती असता आणि त्याच्यावरती अशा प्रकारची परिस्थिती आली असती तर आपण कुटुंबातल्या व्यक्तीला सोडलं नसतं. आम्ही आमच्या पक्षामध्ये राहिलो. आज शिंदे मंत्री मुख्यमंत्री झालेत, पण त्यांना पक्षाने भरपूर दिलेलं आहे, परंतु त्यांची काय कारण आहेत त्याच्यात आम्हाला जायचं नाही खोलामध्ये. पण ते जोपर्यंत आहेत त्यांच्याबरोबर गेलेले 40 आमदार आहेत, त्यांना शेवटपर्यंत गद्दारीचा शिक्का पुसता येणार नाही. आणि आमची मुलं आम्हाला भविष्यामध्ये असं म्हणणार नाही की माझ्या आईनी किंवा माझ्या वडिलांनी गद्दारी केली. निदान तेच आमच्यासाठी खूप आहे.
राजकारणात सुसंस्कृतपणा राहिलाय का?
निश्चितपणे नाही. आणि असं वाटतं की राजकारणात आहोत तर ती एक शिवी आहे की काय असं वाटायला लागले, कारण लोकांचा राजकारण्यांवरचा विश्वास उडालेला आहे. आपण बघितलं की पक्ष फोडाफोडी, पैशांची घेवाण देवाण, पण आज एक सकाळी बोललो 70,000 कोटीचा घोटाळा करणारा 5 दिवसापूर्वी पंतप्रधान म्हणतात आणि 5व्या दिवशी त्याला त्यांच्या पक्षामध्ये घेतात.
घेतात.
अमित शहा त्यांना, केंद्राचे गृहमंत्री त्यांना शेजारी बसून घेतात, त्यांच्या सगळ्या फाईल क्लोज होतात. जेवढे जेवढे गेलेत, मग ते यामिनी जाधव असेल, प्रताप सरनाईक असेल, आमचा तो संजय राठोड त्यावेळेस, तर ते सगळ्यांच्या फाईल क्लोज.
बरोबर.
लोकांना काही कळत नाही असं काही नाहीये. परंतु आता हा पुन्हा विषय आला की नीती आणि अनिती, सत्य आणि असत्याचा, याला थोडा वेळ लागेल, परंतु निश्चितपणे हे सगळं लोकांच्या समोर येणारच आहे आणि याच्यासाठी जास्त नाही, थोड्या दिवसाचीच प्रतीक्षा आहे.
थोड्या दिवसाची प्रतीक्षेमध्ये आम्ही जेव्हा आता म्हणजे मी जेव्हा वेगवेगळ्या बातम्या करते, भाजपचे जे 105 आमदार आहेत सध्या ते रेड झोनमध्ये, त्याच रेड झोनमधला भोसरी हा एक विधानसभा मतदारसंघ आहे. भोसरीतील विद्यमान आमदार हे भ्रष्टाचाराने भरभटलेत आणि त्यामुळे त्यांचा सिबिल स्कोर सध्या भोसरी डाऊन आहे. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, तुम्ही इथल्या विद्यमान आहेत, भ्रष्टाचाराच्या बाबतीत विद्यमान आमदार किती इन्व्हॉल्व आहेत?
इन्व्हॉल्व म्हणजे सुरूच त्यांनी केले.
बर. <laughs>
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता होती आणि आम्ही कायम विरोधी पक्षात आहोत. मी स्वतः विरोधी पक्षनेता म्हणून काम केलेलं आहे.
हो.
40 लाख, 40 लाख पण नसेल, 25 ते 30 लाखाचा विठ्ठल रुक्मिणी मूर्तीचा घोटाळा झाला असं म्हणून, आणि नंतर ते निर्दोष सुटले त्याच्यातनं, असं म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता घालवली गेली त्यावेळेसच्या. आता हे 40 आणि 25 लाख हे तासाला भ्रष्टाचार करतात, तासाला हा यांचा रॅपो रेशो आहे. तुम्हाला सांगते, ज्या काही निविदा निघतात महानगरपालिकेमध्ये त्या टोटल निविदा या मॅनेज आहेत, अटी शर्ती या समोरच्या माणसाला बघून ठरवल्या जातात. जुने एक्झिस्टिंग काम करणारे कसे बाद होतील ते बघितलं जातं. ज्या कंपन्या येतात त्यांना टक्केवारी 5% 10% तुम्ही ऐकले असेल आतापर्यंत, ह्यांच्याकडं पार्टनरशिप आहे डायरेक्ट.
आणि मग तो पैसा, पैशातनं सत्ता, सत्तेतनं पैसा, अशा प्रकारचे यांना ती म्हणजे यांच्याकडं भुरट्या चोरण आहे, दरोडा आहे डायरेक्ट. आणि एवढंच नाही तर जे बांधकाम व्यावसायिक या भागामध्ये येतात त्यांना जर ह्यांच्याशी संलग्न राहिले नाही, संगनमत जर केलं नाही तर त्यांना इथं व्यवसाय करता येत नाही. त्यांना जर ड्रेनेजची लाईन, आता सध्या तुम्हाला रस्ते करून देतो, त्यांचे DP plan करून देतो, हे करून देतो, पक्षनिधी द्या. बिल्डर व्यावसायिक आहेत, ते गप्प बसतात. त्यांना वाटतं चला उपमुख्यमंत्र्याशी यांचं जवळचं नातं आहे, गृहमंत्री आहेत, त्रास नको. त्यांच्या फायली महानगरपालिकेचे अधिकारी प्रशासक आहेत. आता हे म्हणत नाही तोवरती प्लॅन सुद्धा पास होत नाही, हे म्हणत नाही तोपर्यंत त्यांना कुठल्या NOCs मिळत नाहीत. मग नाक बंद करून बुक्क्याचा मार या ठिकाणी सगळ्याच अर्थव्यवस्थेला आहे. आज MIDC आहे, MIDC मधल्या उद्योजकांना बघा, यांचं स्क्रॅप कोण घेतं? सगळे ह्यांचेच लोक. म्हणजे इथलीच नाही, चाकणच्या MIDC तीच परिस्थिती आहे. म्हणजे अशा प्रकारची दहशत आहे आणि ही अगदी व्हाईट कॉलर दहशत आहे. म्हणजे आपण म्हणणार नाही, म्हणजे एक जण असं म्हणणार, दुसरा मधला आहे तो कामगार क्षेत्रामध्ये वेगळं म्हणणार, बारका जो आहे तो वेगळ्या प्रक्रिया हँडल करणार, म्हणजे अशा प्रकारची आहे. आणि ह्याच्या विरुद्ध कोणी बोललं नाही, बोलत नाही. 19 मध्ये आम्ही युतीमध्ये काम करत असताना ही सत्ता भारतीय जनता पार्टीची होती, नंतर सगळे वेगळे झाले आणि ह्या सगळ्या गोष्टीचा उलगडा व्हायला वेळ तशी यावीच लागते आणि ती वेळ आलेली आहे.
बरोबर.
येणाऱ्या काळामध्ये म्हणजे कुणीच यांना माफी नाही देणार. तुम्ही म्हणताय विकास केला ना, अजिबात नाही. विकास हा महानगरपालिकेने केलेला आहे. आज त्यांच्याकडे जे नगरसेवक निवडून आलेत, म्हणजे भारतीय जनता पार्टीमध्ये 30-34 नगरसेवक आहेत, एकालाही त्याचं श्रेय घेता आलं नाही. महापौर होऊन गेले, नितीन काळजे महापौर झाले, राहुल जाधव महापौर झाले, पण श्रेय त्यांच्याकडे नाही, श्रेय यांच्याकडेच गेलं. म्हणजे ह्यांनीच सगळं केलं आणि त्या नगरसेवकांनी काहीही केलं नाही, अशा प्रकारचं वातावरण आहे.
बरोबर.
त्यामुळं तुम्ही त्याचं श्रेय घ्या, तुम्ही सगळे टिमक्या तुम्हीच मिरवा, परंतु जनता आहे त्यांच्या पुढे सत्य मांडणं हे आमच्यासारख्या विरोधी पक्षाचं काम आहे आणि ते आम्ही करणार आहे.
भोसरीच्या विद्यमान आमदारांना पैलवान, दादा, डॉन असे वेगवेगळ्या उपाध्या दिल्या जातात. या उपाध्या देण्यामागचं नेमकं लॉजिक काय? म्हणजे मला एक भोसरीच नाही इतरही ठिकाणी आपण बघतो की हा आमदाराचा माणूस आहे, ए आमदाराचा कार्यकर्ता आहे. म्हणजे आमदार म्हणजे हे एक प्रकारे असं स्वतःला डॉन म्हणून किंवा आता काहीतरी वेगळे हे झाले, हे लोकांच्या जीवावर निवडून आलेले असतात. आमदार झाल्यानंतर हे विसरतात आणि या ज्या उपाध्या दिल्या जातात याला एक सुशिक्षित व्यक्ती म्हणून किंवा आपल्यासारखी व्यक्ती का स्वीकारतात?
इथे आमदाराचा माणूस किंवा आमदाराचा जो शासनाचा लोगो आहे ना, प्रत्येकाच्या गाडीवर दिसेल तुम्हाला, त्यांच्या कार्यकर्त्यांच्या.
हो हो हो.
आणि हे आमदाराचा लोगो असणं म्हणजे हे सगळं गुंडगिरी, दहशत करण्याचं लायसन त्यांच्या कार्यकर्त्यांना इनडायरेक्टली मिळतं. जेवढे आता काही कॉन्ट्रॅक्ट आहेत त्यांच्या सगळ्यांचे यांना काही ना काहीतरी गिव्ह अँड टेक आहेत सगळ्यांचे, त्यामुळं ते त्यांच्याबरोबर मागे पुढे फिरतात. नगरसेवक जे आहेत खऱ्या अर्थाने वंचित आहेत.
त्यांच्याच पक्षाचे नगरसेवक आहेत, ते वंचित आहे ह्या सगळ्या गोष्टी, पण 2-4 सोडले तर. परंतु कार्यकर्त्यांना ज्या काही गोष्टी त्यांनी देऊ केल्यात, म्हणजे त्याच्यामध्ये रस्त्यावरच्या टपऱ्या असतील त्यांचे पैसे घ्यायचे. आज बकालपणा सगळ्यात जास्त भोसरीमध्ये आहे. आज तुम्ही बघितलं तर सगळ्यात जास्त ट्रॅफिक जे होतं ते तळवड्यामध्ये आहे, चिखलीमध्ये आहे, भोसरीमध्ये आहे. जे जे काही उड्डाणपूल बांधले, जे काही रस्त्याचं आहे. आता तुम्ही बघितलं की अर्बन स्ट्रीटचं परवा एक त्या ठिकाणी व्यक्ती त्याच्या सळ्या घुसल्या छातीमध्ये, काम अर्धवट सोडलं. तेच जर दुसऱ्याची सत्ता असती तर यांनी बोबाटा केला असता, पण ते पैसे देऊन वगैरे ते प्रकरण यांनी मिटवली. म्हणजे कुठल्याही प्रकारचं भोसरीमध्ये म्हणावं असं दाखवावं असं काही नाहीये.
बरोबर. आता विधानसभेसाठी तुम्ही इच्छुक आहात, जर तुम्हाला पक्षाकडून संधी दिली जाते या विधानसभेला तर भोसरीसाठी विजन काय असणार आहे तुमचं?
आज मला भोसरीमध्ये विकास कामाचा डंगोरा पिटायचा नाहीये, कारण त्यासाठी महानगरपालिका सक्षम आहे. मी आणि माझ्याबरोबर जे नगरसेवक, म्हणजे मी आमदार झाल्यानंतर माझ्याबरोबर जे नगरसेवक असतील, जे माझ्या पक्षाचे महाविकास आघाडीचे निवडून येतील, त्यांना मी पूर्णपणे स्वतःला मोकळीक देणार आहे की तुम्ही काम करा, मी तुमच्या पाठीमागे भक्कमपणे असेल आणि त्याचं श्रेय तुम्ही घ्या, त्याचं जे काही असेल ते तुमच्या स्वाधीन असेल. आणि मला फक्त काम करायचंय की माझ्या मतदारसंघामध्ये कुठलीही माता भगिनीला भीती नसली पाहिजे. माझ्या मतदारसंघामधला कुठलाही कष्टकरी असंघटित कामगार असेल त्याला न्याय मिळाला पाहिजे. माझ्या मतदारसंघामध्ये कुठलेही अशा प्रकारचे गुन्हे घडले नाही पाहिजेत ज्याच्याने जीव जाईल किंवा एखाद्यावरती कुठलाही प्रकारचा आरोप येईल किंवा त्याला कुठलं तरी गंभीर दुखापत होईल, अशा प्रकारचे कुठलीही घटना घडली नाही पाहिजे. माझ्या मतदारसंघामध्ये सगळे बांधकाम व्यावसायिकांना मनाप्रमाणे स्वतःचे काम पूर्ण करता आलं पाहिजे. माझ्या मतदारसंघामध्ये जेवढ्या काही MIDC मधल्या इंडस्ट्री आहेत त्यांना स्वतःच्या इंडस्ट्रीमध्ये ज्या काही गोष्टी त्यांना करायच्या आहेत त्याची मुभा त्यांना असली पाहिजे, ना की त्यांचं स्क्रॅप आम्हाला पाहिजे. तिकडं त्यांना सगळ्या सुखसुविधा मिळाल्या पाहिजेत. मी कुणाकडनंही पावत्या फाडणार नाही, मी कुणालाही दमदाटी करणार नाही आणि मी पोलीस यंत्रणेला वापर चुकीच्या पद्धतीने करणार नाही. मी RTO कडनं हप्ता घेणार नाही आणि मी जे काय असेल ते एक महाराष्ट्रामध्ये आदर्श आमदार कसा असावा ह्याचं एक चांगल्या प्रकारचं प्रत्यंतर मी या भोसरी विधानसभेमध्ये करून दाखवेन.
अच्छा, जे तुम्ही सांगितलं याचा अर्थ ते इथे घडतंय, म्हणजे ते बंद करायचं म्हटलं.
मी असं म्हटलं नाही.
<laughs> बरं, ते महेश लांडगे त्यांच्या स्टाईलमध्ये झाला, हॉटेल इथे नाहीये बोललं.
हा,
प्रचाराची धामधूम सुरू झाली की जाहीरनामे समोर येतात, आम्ही काय करू शकतो हे समोर येतं. 2014ला आम्ही बघितलं महेश लांडगे ज्यावेळेस त्यांचा प्रचार करत होते त्यावेळी एका साईडला गाजराचा फोटो आणि दुसरे म्हणजे त्या शेजारी महेश लांडगे होते. गाजर त्यांनी भाजपला दाखवलं होतं. आज त्याच भाजपसोबत ते सत्तेत आहेत. सोबत मुद्दा होता IT सेक्टरचा, सोबत मुद्दा होता सिंगापूर, दुबई, लंडन टाईप आपली सिटी करण्याचा. म्हणजे त्यावेळी आम्हाला एक थर्ड पर्सन म्हणून असं बघायला भेटलं होतं.
आज भोसरीमध्ये MIDC आहे, भोसरीमध्ये विद्यमान आमदार आहेत, त्यांची पॉवर आहे, एवढे पैसे वगैरे वाटप त्यांच्याकडून होतं. मग इथे IT sector आहे का? इथे प्रत्येकाच्या हातात रोजगार आहे का? भोसरी म्हणजे लंडन सिंगापूर झाली का?
पिंपरी चिंचवड शहरात एक नंबरला म्हणजे जसं जसं चिंचवड हा मतदारसंघ आहे, पिंपरी त्याच्यानंतर खालोखाल आहे आणि भोसरी 3 नंबरला जातं.
हम्म हम्म हम्म.
कारण सगळ्यात जास्त जे डेव्हलपमेंट प्रायोरिटीमध्ये डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे ते सगळे रस्ते DP मधले राहिलेले आहेत. नवीन गावांमध्ये विकास करत असताना यांनी जे त्या बांधकाम व्यावसायिकाच्या माध्यमातनं किंवा त्या जागा आधी लिटिगेशनमध्ये सगळ्या बहिणींच्या हक्क लिहून घेणे वगैरे अशा जागा घेतलेल्या आहेत.
हम्म हम्म.
आणि IT सेक्टर्सच्या बाबतीत म्हणाल तर तळवड्याचाच आपल्याकडे सगळ्यात जुना IT plant इथं आहे, परंतु तिथं जाण्याचा मार्ग जो आहे तो सुकर नाही आहे.
हम्म.
म्हणजे तिकडचं अजूनही काम राहिलेलं आहे.
बर.
मोठ्या प्रमाणामध्ये ट्रॅफिक त्या रस्त्यावरती आहे, लोकांना जाता एवढ्या मोठ्या ॲक्सिडेंट त्या ठिकाणी होतात. म्हणजे मागच्याच एक वर्षामध्ये कमीत कमी 10 ते 15 लोकांचा जीव रस्त्यावरती गेलेला आहे.
हम्म हम्म.
अशा प्रकारचं तिथलं ट्रॅफिक आहे. आणि आत्ताच नवीन काहीतरी IT park मी ऐकलं चरोलीला त्यांनी घोषित केला, त्यामध्ये म्हणजे त्यांनी ते घोषणा केलेली आहे, म्हणजे जेणेकरून त्यांना आठवलं असेल विजन त्यांचं, त्यामुळे ते कुठेतरी कागदावरती यावं म्हणून अशा प्रकारची त्यांनी ती घोषणा केलेली आहे.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म हम्म. हम्म
परंतु त्याच्यातही शक्यता आहे की ते स्वतःच असतील त्या याच्यामध्ये, म्हणजे अशा प्रकारची सुद्धा शक्यता आहे.
हम्म हम्म.
आणि अनएम्प्लॉयमेंट म्हटलं तर हा पूर्ण राज्याचा विषय आहे. आणि पण ज्या भागात पिकतं तिथं विकत नाही असं म्हणलं तर एवढी मोठी इंडस्ट्री, एशिया खंडातली सगळ्यात मोठी इंडस्ट्री आपल्या या चाकण असेल, भोसरी असेल या परिसरामध्ये आहे, तर तिकडे त्या लोकांना एम्प्लॉय मिळाला पाहिजे.
बरोबर बरोबर.
म्हणजे त्याच्यासाठी त्या उद्योजकांना सुद्धा फ्री हँड दिलं पाहिजे. त्यांच्याही काही अडचणी असतील त्या जर आपण सोडून घेतल्या तर ते सुद्धा निश्चितपणे आपल्या लोकांना एम्प्लॉयमेंट देऊ शकतात. तर जास्तीत जास्त महिला असतील, मुलं असतील, त्यांना स्किल डेव्हलपमेंट असेल किंवा त्यांना अजून त्या ठिकाणी नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत. उद्योग व्यवसायासाठी एवढ्या मोठ्या प्रमाणात शासनाच्या स्कीम आहेत वगैरे, तर आपण त्यांना हातभार लावला पाहिजे. आपण काय केलं एवढ्या वर्षामध्ये? कधी तुम्ही त्यांचे मेळावे घेतलेत का? किती लोकांना तुम्ही कामाला लावले?
हम्म हम्म.
कंट्रॅक्टमध्ये कामाला लावणं म्हणजे कामाला लावणं नाही.
बरोबर.
कंत्राटमध्ये लोकांना तेवढं म्हणावं तसं सॅलरी मिळत नसते. म्हणजे आपण ज्या आहेत कंपन्या त्या ठिकाणी महिंद्रा असेल, अजून आजूबाजूच्या बजाज असतील, नवीन येऊन घातलेल्या कंपन्या असतील, त्याच्यामध्ये आपण काय प्रयत्न केले कामगारांसाठी?
हम्म हम्म. हम्म हम्म.
तर आमचं विजन तेच आहे की येणाऱ्या या पुढच्या 5 वर्षामध्ये जास्तीत जास्त आपल्याकडच्या एम्प्लॉयमेंट लोकांना एम्प्लॉयमेंट मिळायला पाहिजे, उद्योग व्यवसायामध्ये ते पुढे जायला पाहिजेत आणि IT sector जे आहे ते अजून वाढले पाहिजेत.
हम्म हम्म. डेव्हलप. हम्म हम्म. तर बरेचसे मुद्दे आहेत. आपण गणित विधानसभेचं या सिरीज अंतर्गत मुद्दे समजून घेत असताना जर लोकसभा निवडणुकांचा दाखला जर जोडला तर भाजपचे दिग्गज नेते, मंत्री सुद्धा जे कित्येक टर्म खासदारकी त्यांनी उपभोगली आहे, अशांचा पराभव झालेला आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकांच्या अनुषंगाने सुद्धा भाजपचे 105 आमदार आहेत, त्यांचे किती आमदार शिल्लक राहतात असा प्रश्न तयार झालाय. आणि अशा रेड झोनमध्ये असलेलाच हा भोसरी विधानसभा मतदारसंघ आहे आणि त्यामुळेच कदाचित होऊ शकतं की इथले वातावरण फिरलेलं आहे. म्हणजे बऱ्याचशा गोष्टी फुकटात दिल्या जातात, पैशांचा धामधूम दिसते, उधामात दिसतोय, पण हे सगळं कशासाठी तर निवडून येण्यासाठी. पण प्रश्न तयार होतो की सरकारचे 1500 रुपये किंवा आमदारांनी वेगवेगळ्या देवदर्शनाच्या ट्रिप करून, एखाद्या ठिकाणी नारळ फोडून, एखाद्या सोसायट्यांना पैसे देऊन खरंच आमदार होता येतं का? इथपासून प्रश्न असणार आहे. परंतु एक बाजू समजून घेतल्यानंतर दुसरी बाजूही समोर येत असते. या सगळ्या घडामोडींमध्ये आज आपण शिवसेनेच्या रणरागिणी असणाऱ्या फायर ब्रँड नेत्या असणाऱ्या सुलभा उबाळे यांच्यासोबत बोललेलो आहोत. धन्यवाद ताई, तुम्हीही भरपूर वेळ दिला.
धन्यवाद.
अशाच पद्धतीने आपण वेगवेगळ्या मतदारसंघातील गणित समजून घेणार आहोत. पुन्हा भेटूयात. जय महाराष्ट्र.